नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या भरतीचे वारे सध्या चालू आहे आणि अशातच न्यूजपेपरला बातमी आलेली आहे की महानगरपालिका निवडणुकीचा धुराळा डिसेंबरमध्ये उडणार आहे. मग आता निवडणूक होणार आहे तर त्याच्या अगोदर तीस ते पंचेचाळीस दिवस आचारसंहिता लागते. मग अशामध्ये आपली ही जी महानगरपालिकेची भरती चालू आहे, निवडणुका आणि आचारसंहिता यामध्ये या परीक्षेवरती काही परिणाम होणार आहे का, आणि एकोणतीस महानगरपालिकामधील या ज्या निवडणुका आहे तर या भरती प्रक्रियेमध्ये काही विलंब होऊ शकतो का, पोस्टपोन होऊ शकतो का, किंवा परीक्षा आपल्या पुढे जातील का, संपूर्ण माहिती जी आहे ना तर ती आपण या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मी अमोल देशमुख स्वागत करतो तुमचं आपल्या या नवीन यूट्यूब चॅनलवरती. या अगोदरचं जे चॅनल आहे त्या चॅनलवरती काही ठीक आहे काही लोकांनी केलं आपल्या, त्यामुळे बंद झालेलं आहे. हे नवीन चॅनल आहे, यावरती तुम्ही सबस्क्राईब करा, हरायचं नाही, ठीक आहे. या पद्धतीने आपण आता हे नवीन चॅनल जे आहे तर ते झिरो फोडून सुरुवात केलेली आहे. अगदी तुम्ही जसं अभ्यास तुमचा झिरो फोडून सुरू करणार आहात किंवा केलेला असेल त्याच पद्धतीने आपलं देखील चॅनल जे आहे तर ते पुन्हा जोमाने सुरू आहे. चला आता बघूया राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांची निवडणूक डिसेंबरमध्ये डिसेंबरमध्ये निवडणूक होणार आहे हे मी जून जुलैपासून सांगत आलेलो आहे आणि त्याच्या अगोदर आचारसंहिता लागणार. तलाठी भरतीचा आणि नगर परिषदचा ज्यांनी पंधरा जुलैला जाहिरात येणार आहे हे सांगितलं होतं, त्यावेळेचा जर व्हिडिओ पाहिला असेल, जुन्या चॅनलवरती होता, तर तुम्हा लोकांना याची जाणीव आली असेल की मी किती पुढचं अगोदरचं पाहिलं होतं की बाबा निवडणुका येणार आहेत, कोणत्या भरत्या येऊ शकतात कोणत्या नाही, ते देखील सांगितलेलं आहे. मग आता सरकारकडून काय झालेलं आहे की प्रभाग रचनेचा आराखडा जो आहे ना तर तो सादर करण्यात आलेला आहे. सरकारनं काय केलेलं आहे की प्रत्येक जिल्ह्याची काय केलेलं आहे, वार्ड रचना केलेली आहे, प्रभाग केलेला आहे. मग आता प्रभाग रचना झाली की नंतर मग आरक्षणानुसार तिथे काय करणार आहे की नगरसेवकासाठी लोकांना चान्सेस मिळणार आहे. ठीक आहे. मुंबई मागील चार वर्षापासून रखडलेला महानगरपालिकांच्या निवडणुकीचा धुराळा येत्या डिसेंबर महिन्यात उडणार आहे. राज्य सरकारने एकोणतीस महानगरपालिकांच्या प्रभाग रचनेचा आराखडा अंतिम करून तो नुकताच राज्य निवडणूक आयोगाकडे सादर केला आहे. त्याचे प्रारूप येत्या दोन दिवसात जाहीर केले जाणार असून त्यावर नागरिकांच्या सूचना आणि हरकती मागवल्या जाणार आहे. म्हणजे प्रभाग रचनेवरती जर समजा काही लोकांच्या हरकती असेल, ठीक आहे, त्यांना ते मान्य नसेल तर त्या सूचना किंवा हरकती ज्या आहेत तर ते नोंदवण्यासाठी काही वेळ दिलेला आहे. डिसेंबर महिन्यामध्ये एकोणतीस महानगरपालिकांची निवडणूक घेतली जाणार आहे. म्हणजे डिसेंबरमध्ये महानगरपालिकेची निवडणूक होणार आहे. तीस ते पंचेचाळीस दिवस अगोदर काय होतं की त्यांचा आचारसंहिता लागते. आता यामध्ये त्यांनी वेळापत्रक देखील दिलेलं आहे. मग आता या भरत्या अटकू शकतात की पुढे आपण बघूया. पण सुरुवातीला हरकती आणि सूचना ज्या आहेत तर त्या ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये बऱ्याचशा ठिकाणी ही डेट निघूनही गेलेली आहे, काही ठिकाणी आणखी आहे. म्हणजे प्रभाग रचना जर लेट झाला तर ही सूचना वगैरे तक्रारी किंवा हरकती घ्यायची जी आहे तर ती देखील वाढलेली आहे. जू जनसुनावणी आहे, जनसुनावणी जी आहे तर ती सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये होणार आहे. अंतिम प्रभाग रचना जाहीर होईल अठ्ठावीस म्हणजे सप्टेंबरपर्यंत, सप्टेंबरच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये काय होणार आहे की जन म्हणजे अंतिम प्रभाग रचना होईल. प्रभागनिहाय आरक्षण येईल ऑक्टोबरमध्ये, ऑक्टोबरच्या पहिल्या पंधरा दिवसामध्ये काय होईल की प्रभागनिहाय येईल. आणि मतदान आणि निकाल जो आहे तर तो डिसेंबरमध्ये लागेल दोन हजार पंचवीसमध्ये. आणि महापौरचा शपथविधी जानेवारीमध्ये पहिल्या आठवड्यात होणार आहे. ठीक आहे, म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचा पहिला हप्ता किंवा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या तीन महिने म्हणजे नव्वद ते शंभर दिवस जे आहे तर हे आपलं जे भरतीचं कामकाज जे आहे तर ते बंद असणार आहे किंवा तुमच्या परीक्षा ज्या आहेत फक्त तोच एक कारभार असू शकतो. ठीक आहे, बाकी दुसरं काही नाही. आता यामध्ये ज्या राहिलेल्या महानगरपालिकांच्या ज्या जाहिराती आहेत तर त्या येणार, तर त्या कधीपर्यंत येऊ शकतात याचा एक अंदाज तुम्हाला सांगतो. बघा, डिसेंबरच्या समजा एक तारखेला, let's say की पंधरा डिसेंबरला आपलं काय होणार आहे निकाल किंवा मतदान होणार आहे, पंधरा डिसेंबरला होणार आहे, तर त्याच्या अगोदर पंचेचाळीस दिवस जे आहे तर ते आचारसंहिता चालू होईल. ठीक आहे, म्हणजे एक नोव्हेंबरपासून मी थोडंसं, ठीक आहे, पंधरा ऑगस्ट, ठीक आहे, पंधरा ऑगस्ट जर समजा पंधरा ऑगस्ट नाही रे बाबा, पंधरा डिसेंबर, हां ठीक आहे, पंधरा डिसेंबर आपण काय केलं की ही मतदानाची एक तारीख हायपोथेटिकल सिनारिओ म्हणून मानली. तर आता याच्यासाठी पंचेचाळीस दिवस अगोदर काय लागणार आहे, आचारसंहिता लागणार आहे. म्हणजे एक नोव्हेंबर, एक नोव्हेंबर पासून काय होऊ शकते की आचारसंहिता लागू शकते. मग या एक नोव्हेंबरच्या अगोदर सर्वांचे फॉर्म जे आहेत भरले गेले पाहिजे. का भरले गेले पाहिजे? कारण जर समजा काही मुलांचे किंवा काही महानगरपालिकेचे फॉर्म भरायचे राहिले तर त्यावेळेस सरकार आदेश जो आहे तो आचारसंहितेत काढू शकत नाही. आता आचारसंहितेमध्ये शासन जे आहे तर कुठल्याही प्रकारचा निधी वाटपाचा निर्णय घेऊ शकत नाही, कुठल्याही प्रकारचा मतदानाला काय म्हणता येईल की थोडंसं मॅनिप्युलेट करता येईल असा निर्णय घेऊ शकत नाही. एका जिल्ह्यात जर समजा महानगरपालिकेची निवडणूक असेल, दुसऱ्या जिल्ह्यामध्ये महानगरपालिका नाही आहे समजा, तर तिथं चांगले निर्णय द्यायचे आणि इकडच्या लोकांना मॅनिप्युलेट करायचं ते देखील करू शकत नाही. सगळा राज्यभर जे आहे तर ती बंदी असते. ठीक आहे, त्यामध्ये तुम्हाला तुमचं पक्षाचं चिन्ह वगैरे या त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या बारीक सारीक गोष्टी सगळ्या देखील आचारसंहितेकडून बंद असतात. मग त्यामध्ये कुठलीही शासकीय जाहिरात येणं शक्य नाही, म्हणून फॉर्म भरल्या गेले पाहिजे. जर फॉर्म जर समजा काहींचा राहिला, जर समजा काहींना वेळ वाढून द्यायचा असेल तर सरकार अध्यादेश काढू शकतं का नाही? म्हणजे एक नोव्हेंबरच्या पूर्वी सगळेच्या सगळे फॉर्म भरले गेले पाहिजे. सगळ्या विद्यार्थ्यांना जे आहे तर ते फक्त T C S, I B P S काय जे तुमचं जे परीक्षा मंडळ असेल किंवा जी कंपनी असेल त्यांचा आणि विद्यार्थ्याचा संबंध असला पाहिजे. तिथून पुढे शंभर दिवस ते पेपर घ्या, तुम्ही तिकडे काय कुस्त्या करायचं काय करा, पण शासनाला तुम्हाला बिलकुलही विचारता येणार नाही आणि शासनही तुम्हाला उत्तर देणार नाही. आर टी आय वगैरे सगळं सगळं काही बंद असतं. ठीक आहे, तर यामुळे ज्या जाहिराती येणार आहेत, आता जाहिरात फॉर्म एक नोव्हेंबरच्या अगोदर भरले गेले पाहिजे. एकवीस दिवस तुम्हाला फॉर्म भरायला विद्यार्थ्यांना द्यावे लागणार आहे. म्हणजे याच्यातूनही जर एक एकवीस दिवस काढले तर राहिले किती तुमच्या सात ते आठ सप्टेंबरपर्यंत.
म्हणजे सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात काय ज्या जाहिराती यायच्या आल्या आल्या त्या आल्या. ठीक आहे, सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये काय ज्या जाहिराती यायच्या त्या आल्या. वीस, बावीस, पंचवीस सप्टेंबर नंतर कोणतीच जाहिरात येणार नाही. मी सांगतो तेरा किंवा चौदा सप्टेंबरपर्यंत ज्या आहे तर त्या जाहिराती येऊ शकतात. पंधरा सप्टेंबरपर्यंत, चौदा सप्टेंबरला जे आहे तर ते तलाठीबद्दलचं एक पत्रक देखील येणार आहे, ते देखील मी तुमच्यासाठी घेऊनच येईल. त्या पंधरा सोळा तारखेपर्यंत ज्या जाहिराती येणार त्या आल्या, त्यानंतरच्या जाहिराती ज्या आहेत तर त्या येणार नाही. डायरेक्ट मग तुमच्या ज्या भरती ज्या येणार आहेत तर या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, महापौरांचा शपथविधी पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस म्हणजे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये पंधरा जानेवारीपर्यंत होईल आणि तिथून पुढे पंधरा वीस दिवसानंतर मग काय होतील की परत ही भरती प्रक्रिया सुरू होऊ शकते. मग यामध्ये ज्या राहिलेल्या भरत्या आहेत जसं की नगर परिषद झालं, तलाठी झालं, वनरक्षक तर अगोदर यायला पाहिजे, पण ज्या काही मेजर भरत्या राहिलेल्या असतील तर त्यांचा जो आहे तर तो प्रवास नंतर सुरू होऊ शकतो. ठीक आहे, टेक्निकली थोडासा लेंदी व्हिडिओ बनवला तरी पण जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असेल तर तुम्ही नोंदवू शकता. आणि आतापुरतं एवढंच, पुन्हा भेटूया. राम राम.